नमस्कार. मोरगाव या ठिकाणी मैदान चालू आहे आणि सगळ्या महाराष्ट्राला एक चर्चा चालू आहे की मथुर का नाही पळाला. मथुरनं सुट्टा निकाल काढलेला तरी सुद्धा मथुर आणि अंबरनाथचा वाटेगावकरांचा बादल का नाही पळाला. नक्कीच सांगूया शेवट, परंतु सेमी 7 पळाले. सेमी 7चा निकाल तुम्हाला मी सांगतोय, कोणकोणते गाडी गुलालासाठी पात्र झाली, म्हणजे त्यांनी सेमी पास केला. सेमी क्रमांक 1चा निकाल, तास क्रमांक 7वरून धावलेली गाडी सासवडकरांचा मल्हार आणि त्याच्यासोबत पळाला मन्याभाई. गाडीवरती ड्रायव्हर होते धनु ड्रायव्हर ब्राह्मणीकर. नक्कीच चांगला निकाल सेमीमध्ये बघायला मिळाला. सेमी क्रमांक 2चा निकाल आहे. 2मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, मुळशीचा पिस्तूल पळाला आणि त्याच्यासोबत पळाला मोरगावकरांचा भोळा शंकर. गाडीवरती ड्रायव्हर होते सनी ड्रायव्हर. नक्कीच मी तुम्हाला सकाळी सांगितलेलं होतं, ही गाडी जेव्हा जेव्हा पळाली तेव्हा तेव्हा गाडीनं निकालच घेतलेला आहे आणि गुलाल हा जात्यातच घेऊन. नक्कीच भोळा शंकर लक्षात ठेवा, एक मोठं नाव झालं बैलगाडी क्षेत्रात, कारण जाईल त्या मैदानात गुलाल हा घेतोयच. सेमी क्रमांक 3चा निकाल, जो तो निकाल घेणारच होता असा हा बैलगाडा क्षेत्रातला ज्याला देव म्हटलं जातं असा बकासूर आणि बकासूर सोबत मानगरकरांचं वादळ आणि सनी ड्रायव्हर यांनीच ही गाडी चालवली. नक्कीच बकासूर हा एक नंबर करणार म्हणजे करणार, लिहून ठेवा तुम्ही, कारण आता बकासूरला असं गाडी हरवणारी एकच आहे. ते बघू शेवट बघू, तुम्हाला सांगतो मी. सेमी क्रमांक 4चा निकाल आहे. तास क्रमांक 4 मधून धावलेली गाडी वडकीकरांचा बैजा आणि बैजासोबत पळाला छत्रपती संभाजीनगरचा उर्मिलाताई गायकवाड यांचा अर्जुन पळाला आणि गाडीवरती ड्रायव्हर होते बालाजी ड्रायव्हर. आणि नक्कीच सुंदर गाडी पळाली बरं का अर्जुनची, चांगला ओव्हरटेक केला. त्यावर त्या गटामध्ये सेमीमध्ये मांगडे तात्यांचा सुंदर होता, परंतु सुंदरचा 2 नंबर आला, असू द्या, ठीक आहे. सेमी क्रमांक 5चा निकाल आहे आणि त्या 5मध्ये एक मोठी लढत झाली. असं वाटत होतं सगळ्यांना की चिमणे आणि मुरुमकरांचा सुंदर ही गाडी सहज एक नंबर न नेणार, त्याच्यामुळे बघूया, परंतु वाटतं तेवढं सोपं नसतं हे बैलगाडा क्षेत्रात, काही घडू शकतं. मुरुमकरांचा वीर आणि त्याच्यासोबत पळाला दगडू शेठ, गाडीवरती ड्रायव्हर होते भैया ड्रायव्हर लोणीकर. पराभव झाला चिमण्याचा आणि मुरुमकरांच्या सुंदरचा. तसेच कॉकटेल सुद्धा त्या गटात होता, सेमीमध्ये होता, त्या कॉकटेल सुद्धा पराभव झाला. सेमी क्रमांक 6चा निकाल आहे. 6मध्ये एक वेगाचा शेवट सर्जाची गाडी पब्लिकनं लागलेली एक नंबर फाटीवरनं. आणि तुम्हाला माहिती आहे सर्जाला बैल चांगला लागतो पळणारा, उगीच काहीतरी बैल म्हणजे बैल आपलं नावं ठेवत नाही मी, परंतु जसं सर्जाला पुरणारा बैल लागतो. आता हे बैल तुम्हाला सकाळी सांगितलेलं, हा नवीन बैल आहे, परंतु असू द्या, शेवटी नशीब आजमावायचं असतं कुणाचं ना कुणाचं तरी. परंतु सर्जाला बैल तो पुरत नव्हता, सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे सर्जाचं स्पीड एवढं एवढं स्पीडचा बैल आहे सर्जा. या बैलगाडा क्षेत्रात कुठलाच बैल नाही एवढ्या स्पीडचा. परंतु गाडी फॉल झाली सर्जाची आणि निकाल घेतला, पब्लिकनंच पळाली गाडी. कारुंडेकरांचा चिक्या आणि घोटकरांचा छोटा सर्जा. 7चा निकाल जो आहे तो पेंडिंगला आहे. आणि सांगतो मथुर का नाही पळाला, एवढा सुट्टा गट सुद्धा काढून सुद्धा मथुर आणि वाटेगावचा बादल, कारण की ज्यावेळेस गट सुटत होते त्यावेळेस सुट्टी मेकरचा पाय जो होता तो पुढे होता आणि त्याच्यामुळे तो निर्णय घेतला. तो निर्णय जो असतो कमिटीचा तो मान्यच करावा लागतो, कारण की हे बैलगाडा क्षेत्रात जे नियम सगळ्यांसारखे सारखेच आहेत. त्याच्यामुळे मथुर आपला गाडी बाद दिली मथुरची आणि दुसऱ्या गाडीला निकाल दिलेला होता. नक्कीच चला असू द्या. हे हे होते 1 ते 7 सेमी आणि 7चा सेमीचा निकाल तो पेंडिंग आहे, तो कमेंट्समध्ये सांगा तुम्ही. व्हिडिओ जर आवडला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.